गुड मॉर्निंग सगळ्यांना.
लय विचार करून तिथंच आहे. लय विचार केला तरी दिवस तिथंच आहे, नाही विचार केला तर तिथंच आहे. त्यामुळं लय लोड घ्यायचं नाही. काय करते
विषय काय माहिती आहे का? तुम्हाला तर माहिती आहे, भावड्या प्रियंका लेकरं ही सगळी इथं होती आणि स्वीटी पण इथंच होती, इथे जातीला आलेली. तर काल ते गेली आणि आज भावड्या आज निघालाय बघा. तर ह्याला म्हणलं की थांब म्हणून, पण म्हणतोय काय इथं सकाळपासून पाऊस चालू आहे बघा, काहीच कर्म नाही आणि काय करता पण याय नाही, इकडं तिकडं पण जाता याय नाही, लाईट पण नाही आणि त्याच्यात स्वीटी गेली त्याच्यामुळे सगळीच नाराज आहेत, कोणालाच मूड नाही, काहीच कर्म नाही. आणि आता भावड्या चाललाय तर आतापासूनच मला कर्म नाही, भावड्या गेल्यावरती तर काय माझे मलाच कळ नाही काय होईल ते.
काय बड्डेला या तुम्ही दोघं पण गाडी हो.
वामडाचा बड्डे आलाय बघा पंचवीस तारखेला.
हम्म, काय पाच सहा दिवसांनी अजून दहा एक दिवसांनी सुट्टी येईन तिकडं. तिला रूम बघायची सागरला, त्याला दोघांना. ते सोमा येईन, मोठा सोमा, मी हाय, पांडू हाय, सागर, शंभू, आम्ही रूम बघन. रूम बघितली त्यांनी पण कशी काय ती बघून नंतर त्यांना देव देव इकडलं तिकडं झाल्यानंतर तिकडं न्यायचंच आहे. मग सामान न्यायचं त्यांना काय लागन तेवढं निम्मं नेतात का समजा जातात काय माहित आता का वापराय पुरतं.
ते पुढचं
मग आल्यानंतर लावा लावी हे तुम्हाला पण यायला लागन तिथं.
हा ते पुढचं झालं, आता चालूच आजचं मी सांगते सकाळपासून ह्यांची तयारी चालू या, उरकायचं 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 चाललंय सकाळपासून, कपडे इकडची तिकडची.
चालूच आता सांगितलं येईन त्या दिवसाला तोंड द्यायचं त्याला काय. आता लगीन म्हणलं की मित्रांनो थोडं इगेन आलंच म्हणून थोडंफार आम्हाला असं झालं, कुठं कृष्णाला ते झालं हे ते अशा गोष्टी चलत राहत्यात. दुसरी गोष्ट म्हणजे आता ठेवायची वस्तू नव्हती घरामध्ये, ती आज न उद्या आणि किती केलं तरी जेवढं लवकर लगीन करण तेवढं आपलं बरं असतं या. उद्याच्याला कुठं नको काय नको. मस्त आपल्या नजरेखाली मोठी झाली पण आपल्याला मोठी झाल्यासारखं वाटत नसतं लेक कधीच, पण जगाच्या नजरेत ही मोठी असते या. म्हणून ती आपल्या सारं आपल्याला मांडीवर खेळणार दिसते पण बाहेरच्यांना नाही. म्हणून आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या ह्याच्यात आमच्या गावाकडं खेडेगावामध्ये लवकर लगीन करतात आणि चुलन मुल एवढंच माहीत आहे. मग लय शिकवायची तशी घरची परिस्थिती नाही आपली आणि ती एवढं खर्च पाणी करू शकत नाही की बाबा तेवढं शिकन आणि पुन्हा ती नोकरी तीच कमवून शिक्षणाला घालवलेलं आहे. एवढं मोठी एस्टेट नाही म्हणून आपलं घरातल्या घरात दिलं म्हणून एवढं काय दुःख मानायचं नाही, कारण की हिथंच आहे ते हसते खेळत गेली दोन दिवसांनी अजून इकडे येईन परत तिकडे येईन, काय सुद्धा लोड घ्यायचं नाही. दाजीला ताईला सांगितलं तुम्हाला नाही करमलं गाडीला की खाणायची अर्ध्या तासात बारामतीत.
आताच भावड्या प्रियंका लेकरं सगळी हित आहे, सकाळपासून ह्याची तयारी चालली, जायचं जायचं. पाणतात्याला फोन केला, ती पण आलाय आता भिगवणमध्ये येईन आता. आणि मग ही जाते, तर ही जायचाच विषय विषय सकाळपासून चाललाय तरी मला कर्म नाही. गेल्यावर तर घर काय सगळं मोकळं मोकळंच होईन. दाजी तर अजून उठलं पण नाही जागचं, हे बघ नाही का.
हम्म.
तिथं सक रात्री झोपलेलं ना तिथंच आहे, तोंड हातपाय पण धुतलं नाही आणि अजून चहा पण नाही काहीच नाही. आता सकाळचे अकरा वाजले. आप मी चहा पाणी नाश्ता हे सगळं आमचं झालेलं आहे, केलेलं आहे, पण दाजी अजून काही उठलं नाही. तर दोन तीन वेळा उठा उठा म्हणलं, अजून तिथंच आहे इथं.
असं आता सकाळ पाऊस आहे, दुसरी गोष्ट लाईट नाही.
वामा नको ना कचरा करू वामा.
माझं तर काय जाऊ तुम्हाला सांगतो, आपलं यूट्यूबवर चलतंय सारं, तर व्हिडिओ अपलोड नाही, फेसबुकला नाही, मोजला नाही किंवा स्नॅपचॅटला नाही, इन्स्टाला, आणि काय ते सुचत नाही पावसामुळं. आणि ही आदू होऊन बसली ते व्हायला टेन्शन पोरांकडे हे बघून. आता तुम्हाला सांगतो ह्यांना शाळेला घालायचे, शाळा भरत्यान्या ही ही पुस्तकं मागते या, मग इथं कुठं गावात जाता येणार, कुठं पुस्तक बारामतीशिवाय नाही, अभ्यास राहिला जा. आणि परवा दिवशी ओमचा बड्डे आलाय, मग ही समजा इथं लाईट नाही काय नाही, म्हणून म्हणलं चला आपलं बारामतीला गेल्यानंतर समजा सोयीस्कर लागन.
हे पावसामुळं लयच राडा चाललाय.
तिथं गेल्यानंतर लाईट पण असते चोवीस तास, वायफाय हाय, लगे एका मिनिटात व्हिडिओ अपलोड होतो. पांडूला पण एकटा पडलाय तिथं, मस मी नाही गेलो घरी, पण जवळ असणं त्या जीवाला आधार असतो या. त्याला पण वाटतं तिकडं बावड्या हे ते कृष्णाच्या हात प्लास्टर केला मोडलेला आहे तिथं, पण अधूनमधून एखाद चक्कर मारले तर त्याला बरं वाटतं.
काल आणलं दवाखान्यातनं.
मग आता बरेच दिवस इथं थांबलो.
पूजा सांगत होती, म्हणत होती काल दवाखान्यात होता तेव्हाच म्हणत होता आत्याला आणि मामाला बोलव म्हणून, आत्याला आणि मामाला इकडे बोलव.
हम्म.
सकाळी बोलला पिहू कृष्णा भैया सगळी बोलली, आता पण बोलली सगळी. आपण पॅन्टी सांगितलं तर आपणच्या पॅन्टी कोणच्या राहिलं ते.
बघ ना कुठल्या आहेत काय.
आता पाणतात्या पाणतात्याच्या मागं दोघं पण लागली होती, कृष्णा पण आणि पिवड्या पण आत्याकडे यायचंय म्हणून.
नाही सकाळ चिक जे उठल्यापासून पाऊस आहे, रातभर पाऊस आहे, काय सुचत नाही काय नाही. आता हिला कुठं बाहेर जायचं म्हणलं तरी धरून न्यायला लागतं एवढ्या चिखला त्याच्यात, त्यामुळं म्हणलं आपलं हाल होण्यापेक्षा
नाही र कुठं तिचं ती आता स्वतः करते, कुठं तिला धरून न्यावं लागतंय. कालपासून तिचं ती जाती येते की.
उठते उठवती रातचं,
आ हा रा मला नाही उठवलं, तुलाच उठवलं.
ती भीती या चिखलाला घसरून पडायला त्याला, तर त्या गोष्टी.
हा मग काय बरोबर आहे की. तिला नीट गुडघ्याने चालता येणार, गुडघ्याचा जास्त त्रास होतो या.
आणि पावसा पाण्यामुळे तुम्हाला सांगतो मला आता गाडी पण नेऊन जमणार नाही, गाडी फॅमिली. पांडूला केला कॉल, म्हणलं तू काय कर उद्या काय काम आहे का आधी विचारलं, माझ्यामुळे कोणाला त्रास नको किंवा ते त्याचं कामात हे नको म्हणून पहिले विचारलं, तुझं बाबा काम काय आहे का उद्या? नाही म्हणलं बावड्या निवांतच आहे. एक काम कर म्हणलं, गाडी घेऊन ये लेकरांना न्यायला म्हणलं, जमतंय म्हणलं, येतो म्हणला. ये म्हणलं म्हणजे जातो. आता पाऊस तरी चिक चिक, माझी सुद्धा गाडी नेत नाही, मी इथंच लावतो, तिथं हाय मला वापराय गाडी. बघू परत त्याला चांगलं फटाकल्यानंतर दोन चार दिवसांनी शंभून मी येईन इकडं, येऊन परत ती गाडी घेऊन जाईन. किंवा तुम्ही दोघं बड्डेला आला
मी एक गाडी घेते आणि दाजी एक गाडी घेते.
हा दोघं
हा जमन ना?
तसं करू.
का बर्थडेला आल्यावर दुसरा काय प्लॅन आहे?
नाही बाबा कशाचं काहीच नाही.
नाही, गाडीचं गाडीचं कशी आणायची ती?
नाही हा मग एक काम करा, माझ्या गाडीवर या तुम्ही दोघं, आणि आल्यानंतर परत त्याला पांडू इकडं सागरकडं वगैरे जायचं असलं काय नियोजन फियोजन तर चर्चा किती आहे तुम्ही इथं.
हा, आणि
हा तसं करा, फक्त झोपू नका दाजीला म्हण.
<laughs> काय तू झोपतो मग सगळी झोपत्यात वय.
हा
हा?
डुकला फिकला मारू नका.
नाही, बावड्याने इतकी मला जसं कळतंय तशी गाडी चालवतो ना, किती पण जाऊ द्या काय होऊ द्या, पण कधी त्याला असं डुकलं लागत नाही का झोपत नाही. किती म्हणजे ट्रॅफिकमध्ये ह्याच्यात गाडी चालवतो किंवा असं पटांगणात, पण कधी झोप लागत नाही. त्या दिवशीच कशी झोप लागली आणि काय झालं ते काय कळलंच नाही.
वन टाइम चारशे किलोमीटर जाऊन येतो.
हा, पण पहिल्यांदाच.
नाही त्याचं काय आता मोठी गाडी पण घेऊन किती डुकलं लाग, पण असं कधी झालं नाही.
हा,
विषय काय असतंय एक आताच म्हणलं ना मी की बाबा लगीन येगीन ती होऊनच चुकूनच आलतं ते विषय. सकाळ सकाळ कृष्णाचा हात मोडणं, माया डोळ्या झोप येणं, झापडी येणं, आम्ही पडणं, ह्या गोष्टी होणं, म्हणजे हे
लग्नाचं आणि ह्याचं काय नाही तसं ती ती तुम्हाला ती ठेवलेलं ना गाडीत त्याचं नीटनाटकं बघा तुम्ही.
तीच की तीच. हा कुठंतरी आम्ही जावं बाहेर आणि असा प्रसंग व्हावं आणि चांगल्या कामालाच असं काहीतरी होतं आडवं, अशा गोष्टी असतात.
हा. हा. हम्म.
बा काय असं झालं तर ऐन त्या टायमिंगला मोबाईल चालू असतो तेव्हा रेंजच नाही, काय ना काय असे प्रॉब्लेम मनानेच होते.
ते
तर मावशीने सांगितलं देवा धर्माचं बघा तुम्ही मध्ये तुम्हाला ते करणे केली ती ना लिंबू फिंबू ती काय पाण्यात सोलं म्हणजे काय मागचं हटलं नाही, ते शांती करायला लागते, त्यासाठी पण बोलवलं. आता हे बरी झाली ना, पहिले जेजुरी गाठायचंय, जेजुरी जाऊन लग्न झाल्यापासून आमचं कुलदैवत आहे ते, पाया पडाय काय गेलं नाही, तिथं जाणार आहे लेकरं बाळा घेऊन, ती झाल्यानंतर तिकडं
तू गेलाय, बाकीची गेल्यात, प्रियंकाला नेलं नाही.
हा मग तिकडे जाऊन यायचं, ती करण्याची एक शांती करायची. ह्या गोष्टी हाय डोक्यात बरं का. आता बाप आहे म्हणल्यावर तुम्हाला सांग लय विचार येतात डोक्यात, काय काय सारखं विचार डोकं
विचार ती राधिका सारखं म्हणते पप्पा काय झालं, पप्पा का बसला इथं, सारखं विचारते, सारखं टेन्शन मध्ये.
टेन्शन.
प्रियंका तरी आता बरे. प्रियंका प्रियंकाला आज चार दिवस झाला आंघोळ नाही बघा. काल आमचा प्लॅन झाला चांगलं कडक पाणी तापवायचं ना आंघोळ घालायची, पण लाईटच गेली, ती लाईट आलीच नाही पाणी तापवायला.
तिला काय कमी करत नाही, तिला भारीतले औषधं गोळ्या फिळ्या समजा दाजीने पण बघितलं, मी पण आयुर्वेदिक औषधं मागवल्या, तीन एक हजाराचे औषधं मागवले, त्याने खपल्या धरल्या चांगलं, पावडर आणले, दोन हजार डबा आणला ते प्यायला तब्येतीसाठी, रक्तवाढीचं आणलं, या मलमा भारीतल्या आणल्या त्या.
आणि पाऊस चालू, पावसामुळं काय आरती पहाटेपासूनच पहाट मी उठली ना, म्हणलं काय झालं प्रियंका बसली होती काय नाही, म्हणलं पोटात कसं तर होतंय. म्हणलं का, म्हणले काय माहिती. म्हणलं उलटी आल्यावर होतंय, मळमळ होतंय. नाही म्हणलं मग भूक लागली का, म्हणली हा, म्हणली चहा पिऊ वाटतंय, म्हणली पहाटेपासनं. म्हणलं मग का नाही उठवलं, म्हणली नाही उठवलं. तिला उठल्या उठल्या चहा करून दिला, चहा बिस्किट खाल्लं.
पोरांना इथं कपडे नव्हते, एक ड्रेस घेऊन आलतो, तिघांना ड्रेस आणले तर नाईट पॅन्टी शर्ट चांगलं वापरा हा वापरायला आणलं.
पण ह्याने वाळ नाही तर लवकर ती पण
हिला बघतोय म्हणजे फॅमिलीची जिथल्या तिथं काळजी आहे.
सग सगळी काळजी आहे जिथल्या तिथं तूच घेणार, मग कोण घ्यायचं तुझ्या फॅमिलीची काळजी? हा, आपल्या फॅमिलीची काळजी आपणच घेणार ना.
नाही काही जण म्हणते ते
हा, आपल्या फॅमिलीची काळजी आपण सगळी मिळून घ्यायची. पांडूची, सोमाची, तुझी, माझी, बापाची, केशव, सगळ्यांची. आहे का नाही?
बरं असं चला आता येईन पांडू निघतो आता आम्ही.
पांडू येईन निघत्याने. प्रियंका जेवण करायचं आ? तिला भूक लागते. अरे बावड्या, त्या औषधाने न्याने भूक लागते या. मग आम्ही हसतोय, तुला कोण हस म्हणतोय का?
तुला कोणी काय केलंय का?
तुझं तूच हसती या, ती चमकतय असं.
तिथंच आता काय अवघड आहे का ते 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 गप्प होते.
काल काय झालं मग त्या गुडघ्यावर आहे ना तिने बिस्किटचा पुडा ठेवला होता आणि मी असं बिस्किटचा पुडा घ्यायला गेली, तिच्या गुडघ्याला थोडा हात लागला, तिने गुडघ्याला हात लागला आणि डोक्याला हात लावला.
लाव त्याला. लाव.
म्हणलं काय झालं प्रियंका, म्हणली चमकलं.
लाव त्याला.
म्हणलं गुडघ्याला तुझ्या हात लागलाय, डोक्याला कुठं चमकलं?
तसंच करते ते रातभर. तिकडे रगला हात त्या कोपऱ्याला लागला तरी इकडं डोक्याला हात लावतोय.
बघून घे जाऊ.
ते काय होतंय इथलं ना, ते लागलेलं ना आपल्याला हसायला येतंय, पण तिला ना ती असं वडून धरतंय आणि एका एकीत आतनच चमक मारतंय आणि दुखतंय ती.
काय करावं? हो ही जात बघ.
<laughs> चमक मारतय ती, तिची तिला ती जाणवतंय, असं ताणून वडून धरतंय. आता ती सुकायला लागले, खपली धरायला लागले ना, त्याच्यामुळे तरकल्यावर होतंय ती.
मोगरा.